Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
श्री गुरुपौर्णिमेनिमित्त पूर्व विभाग दत्त मंदिर येथे गुरुवार दिनांक 3 जुलै ते 9 जुलैपर्यंत रोज सकाळी 6 ते 9 या वेळेत श्री गुरुचरित्र पारायण आयोजित करण्यात आले होते. आज पारायणाचा शेवटचा दिवस असून सकाळपासूनच विविध धार्मिक कार्यक्रम पार पडले. सकाळपासून पारायण करून 7 दिवस सेवा केलेल्यांना पारायण मंडळींकडून त्यांचा सत्कार करण्यात आला. त्यानंतर पालखी मिरवणूक, महाअभिषेक, महाप्रसाद वाटप करण्यात आले. गुरुवारी गुरुपौर्णिमेनिमित्त विविध धार्मिक कार्यक्रम आयोजित करण्यात आले. यामध्ये अर्चना, अभिषेक, होम हवन, प्रसाद वाटप, धर्मदर्शन असे कार्यक्रम आयोजित करण्यात आले. श्री गुरुचरित्राचे पारायण करण्याने कार्यसिद्धी होऊन साधक संकटातून पार पडतो. येथे येणारी प्रत्येक व्यक्ती ही गुरुकृपेने शेवटचा पर्याय म्हणून येतात आणि आनंदाने घरी जातात. आपल्याला सांगितले जाणारे आध्यात्मिक व दैवी उपाय हे तंतोतंत केल्याने सर्वांनाच उत्तम मनशांतीची अनुभूती आली आहे. आपणही श्रींच्या कृपेने स्वतःची सर्वांगीण उन्नती आणि भरभराट करून उर्वरित आयुष्य संपूर्ण प्रगतीचे करू शकता. हा गुरुचरित्र पारायण यशस्वी करण्यासाठी मंदिराचे मॅनेजर श्रीनिवास गरदास, गणेश देवसानी, बालाजी सग्गम, ज्ञानेश्वर वल्लमदेशी, किरण बिटला, हरिगौडा यांनी परिश्रम घेतले.
किंबहुना सर्वसुखी पूर्ण होऊन ती लोकी भजतो आदिपुरुखी अखंडित आणि ग्रंथोपजीवे विशेषी लोकीये दुष्टादुष्ट विजय ओवावेजी एत मने श्री विश्वेश्वरावो आवो येन दान पसावो येने वरे ज्ञानदेवो सुखिया झाला येने वरे ज्ञानदेवो सुखिया झाला येने वरे ज्ञानदेवो सुखिया झाला. विठ्ठल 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 पुंडलिका वरदारी विठ्ठल.